नमस्कार. खूप दिवसांनी आज भेटतोय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुम्हाला कळलंच असेल की पाऊस पडल्यानंतर, चांगला पाऊस झाल्यानंतर पहिल्यांदाच मी आता गावी आलेलो आहे. तर तुम्ही बघताय माझ्या डावीकडे ही वाट आहे जी गावातून अशी वळत वळत आमच्या घराकडे येते, शेताकडे येते. आणि तुम्ही <coughs> बघत असाल कशा प्रकारे छाटणी केलेली बाग आता किती सुंदर पद्धतीने फुटलेली आहे आणि पाऊस पडून गेल्यानंतरची सगळी हिरवळ आजूबाजूला तुम्हाला दिसते आणि अजूनसुद्धा आभाळ भरून आलेला आहे आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. तर ते प्रसन्न वातावरण अनुभवण्यासाठी मी गावी आलेलो आहे आणि थोडीशी तुम्हाला पण माहिती देतो की आता सीताफळाची बाग कशी फुटली आहे, कशा कळ्या लागल्यात आणि एकूणच खूप प्रसन्न वातावरण आहे. ते थोडीशी झलक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो या. तर बघा अशा प्रकारे आता ही झाडं फुटलेली आहेत. बघा म्हणजे जेव्हा आपण इथे पूर्णपणे आपण छाटणी केली होती बागांची, झाडांची छाटणी केली होती आणि आता बघा कशा प्रकारे ही झाडं फुटलेली आहेत. आणि सांगायची खासियत म्हणजे याला प्रचंड कळ्या लागलेल्या आहेत आता. म्हणजे सेटिंग होणं आपण जे म्हणतो, कळी लागणं, मग कळीचं फूल होतं आणि मग फुलाचं फळ होतं, आपल्याला ही प्रोसेस माहिती आहे. तर जवळून दाखव हर्षा जरा. तर अशा प्रकारे बघा आता कळ्या लागलेल्या आहेत. बघा इथे एक कळी लागलेली आहे. जिथे कुठे बघाल तुम्हाला तिथे तुम्हाला कळ्या दिसतील. इथे बघा, इथे या पानांच्या आड एक कळी आहे. प्रचंड कळ्या लागलेल्या आहेत. याचा अर्थ बऱ्यापैकी आहे. बघा ही तर मोठी कळी आहे अगदी. तर हे बघा इकडे भरपूर कळ्या आहेत. म्हणजे आता ह्या कळ्या भरपूर आहेत. म्हणजे सुरुवातीला झाडाला भरपूर कळ्या लागतात, पण हवामानानुसार झाडाची जेवढी क्षमता असते फळ धारण करण्याची तेवढ्याच कळ्या आणि तेवढीच फुलं झाडाला राहतात, बाकीची फुलं गळून पडतात. तर पुढे आणखी काही झाडं तुम्हाला मी दाखवतो. बघा कशा प्रकारे बाग आपली फुटलेली आहे. अतिशय सुंदर असं एकूण वातावरण आहे बघा. आणि या बागेच्या फुटण्याबरोबरच शेतामध्ये आता तुम्ही बघा गवत पण भरपूर झालेलं आहे. म्हणजे बघा आता इकडे गवत झालेलं आहे, इकडे मध्ये सुद्धा दोन झाडांच्या मध्ये गवत आहे आणि झाडांच्या बुंद्यांना पण खूप गवत झालंय. तर झाडं फुटलेत याचा खूप आनंद आहे, पण पाऊस आल्यामुळे नवीन काम पण सुरू झालंय की हे जे गवत आहे ते गवत आता काढायचं आहे, कारण जर गवत नाही काढलं तर झाडांना आपण जे खाद्य दिलेलं आहे शेणखत म्हणून किंवा अजून जे खाद्य देणार आहोत ते या गवतांकडून ग्रहण केलं जाईल. त्यामुळे आपल्याला आता काय करायचं आहे की दोन प्रकार आहेत आता हे गवत काढण्याचे. एक म्हणजे बाया लावून ते खुरपून घ्यायचं किंवा तणनाशक मारायचं. तर आता खुरपून घेण्याला अवधी पण खूप कमी आहे, इतक्यात आपल्याला ते पटकन खुरपून होणार नाही, खर्च पण जास्त आहे. त्यामुळे बहुतेक आपण याची उद्या आपण याची फवारणी घेणार आहोत, कदाचित मी त्याचा पण व्हिडिओ करेन. तर आता तुम्ही बघा, आता बघा काही झाडं कमी फुटलेले आहेत, म्हणजे अजून ती फुटायच्या प्रोसेसमध्ये आहेत आणि काही झाडं अतिशय छान फुटलेले आहेत. तर थोडीशी अजून आपण झलक बघूया. तर बघा अशा प्रकारे एकदम हिरवीगार बाग झालेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, आता सूर्यास्ताला जातोय आणि अतिशय सुंदर असं हे वातावरण इथे दिसतंय आणि पेरणी पण झालेली आहे. तर आम्ही तूर पेरली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. एकूण पावसाळ्यानंतरची शेताची परिस्थिती आणि एकूण शेतातलं वातावरण कसं असतं त्याचा तुम्हाला अनुभव येईल. बघा इकडची पण ही आपली दुसरी बाग आहे, ती पण बाग अतिशय छान फुटलेली आहे, ती पण मी तुम्हाला थोडीशी दाखवतो. थोडंसं आपण बांध ओलांडून जाऊया. बघा ही पण बाग त्या बागेपेक्षा ही बाग एक वर्ष उशिरा आपण लावलेली आहे, म्हणजे ती 2019ला लावलेली, ही 2020ची आहे. तर 2021ची, ती 2020ची आणि 2021ची बघा अतिशय सुंदर फुटलेली आहे बाग. पण आता तिकडे काही मी नेत नाही, पण इकडे आपण तुरी पेरलेल्या आहेत, ते मी तुम्हाला जरा दाखवतो बघा. ये बघूया ये. तर इथे आपण तुरी पेरलेल्या आहेत बघा. पूर्ण या रानामध्ये आपण म्हणजे पाऊस पडला, रान पूर्ण ओलं झालं. बरं, नुसतं रान ओलं होऊन चालत नाही, पुन्हा पेरण्यासाठी ते कोरडं पण व्हावं लागतं, त्याला आपण म्हणतो वापसा. तर वापसा झाल्यानंतर इथे आपण पूर्णपणे तुरी पेरलेल्या आहेत आणि आता ह्या तुरी पण उगवायला सुरुवात होईलच. तर हा आमचा मोगली आहे, आम्ही याला घेतलं होतं, लहान असताना एवढा होता हो, ये ये, लहान असताना एवढा होता. आणि आम्ही गावी आलो की तो इकडे आमच्यासोबत येतो आणि खूप लढा आहे आमचाही त्याला आहे आणि त्यालाही आमचा खूप लढा आहे. तर असं एकूण खूप छान वातावरण आहे. विहिरीला अजून काय पाणी आलेलं आहे, पण तेवढंसं नाही, पाऊस झालेला आहे, चांगला झालेला आहे आणि बोरिंग वेल ज्या आहेत आपल्या त्या पण सुरू झालेल्या आहेत. तर उद्या आपण बहुतेक या सीताफळामध्ये आपण बहुतेक उद्या फवारणी घेणार आहोत तणनाशकाची. ते मी तुम्हाला कदाचित व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेन. पण एकूण पावसाळ्यामध्ये इतकं प्रसन्न, इतकं सुंदर वातावरण असतं की मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की शक्य झाल्यास या दिवसात तुम्ही पण तुमच्या गावी एखादी भेट द्या, गावच्या त्या वातावरणाचा आनंद घ्या. मी कसा बसा माझ्या मुंबईच्या कामाच्या व्यापातून रविवारची सुट्टी गाठून इकडे आलेलो आहे आणि एकूण थोडं शेतातलं पण कामाचा थोडा पाठपुरावा घेता यावा आणि एकूण हे वातावरण पण अनुभवावं यासाठी मी आलेलो आहे. तर तुम्ही तुमच्या गावी जाऊन हा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.